आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shri Saibaba multi speciality hospital heart institute and research सेंटरचा शानदार शुभारंभ. नाशिकमधील प्रसिद्ध DM cardiology doctor Aniruddha Dharmadhikari आणि MD radio diagnosis doctor Pallavi Aniruddha Dharmadhikari यांचे नवीन जागेत स्थलांतर झालेले श्री साईबाबा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड इन्स्टिट्यूट अँड रिसर्च centre नाशिकच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री महाराष्ट्र राज्याचे गिरीश भाऊ महाजन यांच्यासह दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, आमदार दिलीप काका बनकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी आणि डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांनी शाल, गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. नाशिकच्या बीडी भालेकर मैदान, कालिदास कला मंदिर शेजारील श्री साईबाबा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हार्ट इन्स्टिट्यूट अँड रिसर्च centre हे आता हॉटेल कोर्टयार्ड समोर, कांदा बटाटा भवनजवळ, मुंबई नाका, नाशिक येथे भव्य जागेत स्थलांतर झाले असून या ठिकाणी 24 तास नाशिककरांना इमर्जन्सी सेवा मिळणार आहे. तसेच 200 बेड्स असलेले श्री साईबाबा हॉटेल सेंटर नाशिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत सेवा उपलब्ध असून सामान्य रुग्णांना परवडेल इतक्या कमी दरात इथे रुग्णांची सेवा केली जाते. असेच या शुभारंभ प्रसंगी नाशिकमधील सुप्रसिद्ध कान, नाक, घसा कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अध्वर्य कुथे, MD medicine speciality doctor Aishwarya Dharmadhikari, doctor Vishwajit Dharmadhikari यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. तसेच या शुभारंभ प्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि नाशिक जिल्ह्यातील नामांकित डॉक्टर्स, शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आदरणीय मोरे माऊली, त्याचप्रमाणे आमचे सहकारी गिरीशजी महाजन, सीमाताई हिरे, राहुलदादा ढिकले, शोभाताई बच्छाव, हिरामणजी खोसकर, भारतीताई पवार, जीवा पांडू गावितजी, बाळासाहेब माळी, ज्यांनी हे हॉस्पिटल तयार केलं ते डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी
थोडं झूम कर, पुढं नाही नेता येणार.
यांच्या परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी डॉक्टर श्रीवसौ धर्माधिकारी यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नाही नाही, जाऊ दे, लावायचे आम्ही वरती डॉक्टर हो, थोडं थोडं झूम करतो मग अजून. ठीक. ठीक आहे, करतो मॅच.
आणि या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी अतिशय चांगल्या या उपक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की डॉक्टर साहेबांनी याचं संपूर्ण श्रेय हे आपल्या धर्मपत्नींना दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. खरं म्हणजे ते हृदयाचे डॉक्टर असल्यामुळे कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं आणि कुठल्या याचं घेऊ नये हे त्यांना माहिती असल्यामुळे टेन्शनचं काम त्यांनी सगळं वहिनींना दिलं आणि म्हणून हे एक अतिशय चांगलं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खरं तर याचं नाव साईबाबा हॉस्पिटल आहे आणि साईंचा मंत्र हा जर आपल्याला जीवनामध्ये अंगीकारता आला तर कधीच कुठलाच आजार होऊ शकत नाही. तो मंत्र म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा.
संजय गिरे, Arvachin Maharashtra, Nashik.